नाही, आता घोळ झाला काय असं वाटायला लागलं. घोळ व्हावं नाही म्हणजे झालं. बाजू बघा कशी दिसत्या. स्कूलला काय गेलं नाहीस?
मी अजून छोटा आहे.
तू छोटा आहेस? तर काय आता जाता जाता पहिला नारळ पाणी पिया म्हटलं. उठा. काय करते बाळ? बाळ काय करते? खेळतय? कशानं? अरे तुझी केस व्यवस्थित गेली होती का बिस्कटलीस तू? कोणी केली? कोणी केली?
मी होतो अंगात.
तू स्वतः गेलास? हा, तू स्कूलला का गेला नाहीस आज? स्कूलला का गेला नाहीस?
मी अजून छोटा आहे.
तू छोटा आहेस? मग कधी जाणार स्कूलला?
तुम्हाला थोडायचं आणि तुम्हाला थोडायचं आणि तुम्हाला आणायचं.
हा, म्हणजे मी तुला सोडायचं आणि मी तुला आणायचं स्कूलमधनं.
हा.
पण तू स्कूलला कधी जाणार?
आता.
हा, तू छोटा आहे म्हणतोय, आत्ता म्हणतोय.
मग मी जाणार ना.
हा,
मग मी जाणार ना.
जाणार कधी आहे पण?
हा. आता फोन करून.
फोन करून
बाबाला.
का? बाबा काय करणार?
बाबा ते काम करणार.
अरे स्कूलवरनं शेतावर कधी गेलो आपण? हा हा, हे क्या था?
अरे काय खात असतं ते म्हणजे घेताय कॅमेऱ्यात मला.
तर बघा इथं जेवायची तयारी सुरू आहे. मला वाटते 4 चपात्या पहिला वाढून झाल्यात है ना.
सकाळीच खाल्ले होते चार चपात्या करता करता.
आणि आता
भांडे घासून घेतल्यावर चार, कपडे धुतल्यावर चार, सगळे कामं झाल्यावर चार, झोपून उठल्यावर चार
आणि आणि
आणि संध्याकाळी चार.
अरे बापरे, महिन्याचा कोटाच सांगितला की तुम्ही. हां, तर आता ही जेवायला लागल्या बघा. किती चपात्या खाल्ल्या बघितल्या तिने? 4 4 4 4 4 4 4. सो आम्ही चाललो गाईज बाहेर, मी आणि अतुल आता शेतात दाखवतो केवढं घर कलर झालं आपला. सो त्यासाठी चाललोय बघायला. हे इथं जेवायला आम्ही जेवण झालं, आता आम्ही निघतो. आता जातो आम्ही, जातो कुठं पहिला जातो गावात, सांगलीमध्ये काम आहे. नंतर जायचं आपल्याला फार्म हाऊसवर. स्वतः निघतो. किती वाजले आत्ता? 12:30 वाजले. आज काही सियाला पण आणणार नाही, कारण की सियानं सुट्टी घेतली, आज स्कूललाच गेली नाही, सकाळी उठलीच नाही. ती उठली नाही तर मी पण उठलो नाही. तर आता पहिला आम्ही बाहेरचं काम करू, मग डायरेक्ट तिकडे जातो आणि कलर दाखवतो कुठं आले काम. तर काय जाता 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 पहिला नारळ पाणी पिया म्हटलं.
फायनली आम्ही आलो फार्म हाऊसवर. आता कलर बघा किती दिसते तुम्हाला, व्हाईट व्हाईट. बदामची झाडं गावली, हे घेऊन आलो. आणि हे आहे लाजाळूचं बी.
बी एवढंच आहे.
हो, एवढंच आहे.
चल तिथं टाकतो.
येते सोड एवढ्यात, पण लई होते ना. आता हे बदामची रोपं सावलीसाठी लावायचे, झाड कुठं लावायचं, कुठं लावायचं? तर कलर बघा पूर्ण व्हाईट झालाय घराला. पूर्ण व्हाईट कलर झालाय ना, व्हाईट कलर भारी दिसतोय. कलर तर चूज केलाय आम्ही, तर आता आम्ही कन्फ्यूज आहे की हा कलर कसा दिसेल, कारण की असं कळत नाही कलरवर तो कलर कसा असतोय आणि आपण लावल्यानंतर वेगळाच कलर असतोय. सो आता आम्ही लई कन्फ्यूज आहे <laughs> कलर कसा दिसणार, त्यामुळं. सो आता लावल्यावर पूर्ण दिसल्यावरच कळणार कसं वाटते. आता व्हाईट चांगला वाटत होता, पूर्ण व्हाईट भारी वाटत होता, पण काय आता घोळ झाला काय असं वाटायला लागले. घोळ व्हावं नाही म्हणजे झालं, सगळा लावलं नाही. अरे हे काय लागले, परत बदला कलर, खर्च, असं काय व्हायला नको. कलर लावायचं काम झाले सुरू, म्हणजे व्हाईट कलर प्रायमर हात एक मारला आहे पूर्ण. आता त्याच्यावर कलर येणार, मेन कलर दोन हात, मग ते मेन कलर लावणार आणि व्हाईट कॉम्बिनेशन असणार, व्हाईट आणि मेन कलर असं दोन कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे. ते कसं होतंय बघूया आता. कलर आहे आता इथं पण येणार आहे आणि बॉर्डरला व्हाईट राहणार आहे. हा कलर पूर्ण लागणार आणि जिथं जिथं बॉर्डर आहे तिथं तेवढा व्हाईट कलर राहणार. सो कसा कलर आहे सांगा. आज पूर्ण झालं तुम्हाला दाखवतोस. मागची बाजू तुम्ही बघितला आता टॉयलेटची किती भारी दिसायला लागल्या. आता ही बाजू बघा कशी दिसत्या. एवढं झालं अजून अजून इथं मारायचं आहे, ते वरचा व्हाईट मारणार आणि इकडे टॉयलेट बाथरूमला मारलाय कलर. हा कसा वाटतंय बघा. हे पडेल हे असं ह्यांचं चिची सुरू झालं व्हिडिओ बघून. हे बघा गाणं पाठ झाले पूर्ण विहानला. आणि इथं आमचं शूटिंग सुरू आहे गाईज. उद्याचा ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आज जरा आता आवरले आमचं सगळं, आवरून आराम करायचं. सो उद्या लवकर आम्ही थोडंसं शूटचं पण शेड्यूल आहे आणि बाहेर पण जाणार आहे. कुठं जाणार ते तुम्हाला बघायला मिळणारच आहे. बघितला कलर आपला केवढा झालाय, थोडाच झालाय, पण कसा वाटतंय तुम्हाला आता जेवढा कलर लावला तेवढा कसा वाटतंय की नक्की सांगा तुम्ही, म्हणजे ते तुम्हाला कलर आवडला की नाही. सो आणि पूर्ण झालं तर तुम्हाला दिसेलच पूर्ण डिझाईन वगैरे सगळं. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.